IndianPremierLeague 2024च्या स्पर्धेमधील 30वा सामना आज रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि सनरायझर्स हैदराबादच्या संघादरम्यान खेळवला जाणार आहे. या सामन्यामध्ये आरसीबीला विजय अत्यंत आवश्यक आहे. आपल्या 6 सामन्यांपैकी 5 सामने आरसीबीने गमावले आहेत. सध्या आरसीबीचा संघ पॉईंट्स टेबलमध्ये तळाशी आहे. आजचा सामना पराभूत झाल्यानंतर आरसीबीचा संघ IPLच्या प्ले ऑफच्या शर्यतीमधून बाहेर पडणार का? आरसीबी आणि हैदराबादचा संघ किती वेळा आमने सामने आला आहे? या संघांची संभाव्य प्लेइंग 11 काय असू शकते, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. आरसीबी आणि हैदराबादचा सामना बंगळुरूमधील एम चिन्नास्वामी स्टेडियममध्ये खेळवला जाणार आहे. घरच्या मैदानावरील सामना असल्याने आरसीबीला फायदा होईल असं म्हटलं जात असलं तरी त्यांची गोलंदाजी ही सर्वात कमकुवत बाजू आहे. आजच्या दिवशी संघ कसा खेळ करणार यावरच सारं काही अवलंबून असणार आहे. आत्तापर्यंत आरसीबी आणि हैदराबादचा संघ 23 वेळा एकमेकांसमोर आला आहे. यापैकी हैदराबादने 12 सामने जिंकले आहेत तर आरसीबीने 10 सामन्यांमध्ये विजय मिळवला आहे. एक सामना रद्द करावा लागला. चिन्नास्वामी स्टेडियममध्ये आरसीबी आणि हैदराबादचा संघ एकूण 8 वेळा आमने सामने आले आहेत. त्यापैकी हैदराबादने 2 सामने जिंकलेत तर 5 सामने आरसीबीने जिंकले आहेत. एक सामना रद्द झाला आहे. चिन्नास्वामी स्टेडियमची खेळपट्टी अगदी सपाट आहे. ही खेळपट्टी फलंदाजांसाठी नंदनवन समजली जाते. या मैदानावरील बाउंड्री लाईन्स तुलनेत लहान आहेत. तसेच खेळपट्टी अगदी सपाट असल्याने अधिक धावसंख्येचा सामना अपेक्षित आहे. किमान 200हून अधिक धावांच्या लक्ष्याचा पाठलाग या सामन्यात करावा लागू शकतो. पॉईंट्स टेबलची सध्याची स्थिती पाहिल्यास प्रत्येक संघ 5 ते 6 सामने खेळला आहे. त्यामुळे ही स्पर्धा अद्याप अर्ध्यावरही आलेली नाही. सध्या तरी आरसीबीचा संघ पॉईंट्स टेबलमध्ये तळाशी आहे. आरसीबीचा चाहता वर्ग मोठा असला तरी त्यांना प्रत्यक्ष मैदानात उत्तम कामगिरी करण्यात सातत्याने अपयश येत आहे. विशेष म्हणजे 2009 साली आरसीबीच्या संघाने अशाच परिस्थितीमधून पुन्हा एकदा एंट्री मारली होती. 2011लाही त्यांनी सलग 4 पराभव झाल्यानंतर पुढील टप्प्यात प्रवेश केला होता. त्याचप्रमाणे यंदाच्या पर्वाबद्दल बोलायचं झालं तर 6 पैकी 5 सामन्यांमध्ये पराभूत झालेल्या आरसीबीचे 8 सामने अजून बाकी आहेत. या 8 सामन्यांपैकी आरसीबीला 7 सामने जिंकावे लागणार आहेत. आरसीबी 7 सामने जिंकला तर त्यांचं प्लेऑफमधील स्थान जवळपास निश्चित मानलं जात आहे. मात्र पुढील काही सामने आरसीबीने गमावले तर त्यांची स्पर्धामधून गच्चती निश्चित आहे.